आता मारा एका दोन.
मारा. डिशम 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 डिशम. वरतीच गेलं तुला डायरेक्ट.
तो निघला.
काजू कतली पोरच.
शाबाश.
शाबास, तेच होणार आहे.
येताना पण बर्फी निघली ना, आता काजू कतली निघली. यांचा झणझण.
एवढंच होतं केक.
मी पोरून बघ. पेढा आहे. तुम्हाला समजलं नाही का?
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार आहेत. आणि मस्त की मॉर्निंगसुद्धा झालेली आहे ना. आज आहे वहिनीची ओटी भरायची, तर आम्ही ओटी भरायला सगळेजण चाललेलो आहे. आणि आज ओटिंगसुद्धा आहे. तर आता ओटिंग देऊन डायरेक्ट निघते घरी जायला, म्हणजे ट्रेन आहे मला 8ची. तर चला आता घरी जाऊनच आपण भेटू. बाबा बघा माझा कसा करतोय. ओय बाबू, हाताला पकड पप्पांचे. चला.
तुझा फोन आला.
माझा नाही फोन आला, या बॅगेमध्ये वाजते, तुमचा आहे. बघा आता कशी चाललेले आहेत आम्ही ट्युशनवर. आता इथून डायरेक्ट रिक्षा पकडून डायरेक्ट घरी. आणि ट्रेन बी चालली दातिवलीला. इकडे घेतलेलं आहे जेवण करायला, हे बघा पूर्ण. आणि आमची जिल्ली सुद्धा आलेली आहे, तशीच आपण आलेले आहेत. जिली, ए जिले, ए जिली, चल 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 घरात चल. मस्त आहे की मी साधीच मी एकदम मेकअप केलेले आहे, मस्त रेडी तर झालेले आहेत ना. सगळे पाहुणे सुद्धा आलेले आहेत, सगळे इकडे मांडून घेतात. आणि आपली मस्त की, आणि इथं रोशन मस्त की रेडी होते. हा बघा.
ये आयलाइनर तुझ्या.
खूप छान मस्त की डेकोरेशन केलेलं आहे. आणि इकडं वेटरवाला आहे. आम्हाला मी थोडा थंडा घेते, बघून दे कसा लागते आपण ड्रिंक. आणि बघा सगळं मांडाबाट चाललेलं आहे. तर वहिनी रेडी होते आमची. इकडे बघा, आणि इकडं जेवणाचा पूर्ण बाहेर इतका जेवण आहे, भरपूर जेवण केलं, पण आम्ही इथं वडापाव खातो. जेवण करायला खूप टाइम लागणार आहे आम्हाला, म्हणून आम्ही वडापाव खाऊन घेतो. जीविका माझी किचनवर बसली खायला. आई मस्त की पूजा रेडी झालेली आहे. का सांगू, पूजाच्या घरामध्ये पूजा सोनं ठेवत नाही. का सांगू, सगळं आईच्याच घरी असतं.
हा हा
मग इथं येऊन तिने दागिने तिचे घातलेले आहेत. का सांगू, तिचा बाहेर घर आहे ना तिकडं, मग त्याच्यामुळे भीती वाटते चोरा बिरांची.
हा, मग आईची इथे आम्ही ठेवतो ना, आई पण घरात ठेवत नाही, आई पण बाहेर
हा, बाहेर ठेवतं. तर सगळ्यांची खूप गडबड चालू आहे.
यार मला उचलून घे, यांना बोलता लड्डू मुद्दे करू.
हा कर ना, हा भारी. दादाची व्हायरल झाली हा व्हिडिओ.
मला लड्डू मुद्दे करा.
ए इकडे बाबू काय करतोय?
मावशीकडे घेऊन तिकडे बाबा
प्रिया कशी आहेस? काय झाला?
काय देवा.
हा हे मग बघत पण नाही माझ्याकडे, तिच्यासाठी आणले. बघत नाही यार गाईज माझ्यावरती कधी मस्त रागवले.
काय नाही रागवली.
ए कोटी बोलत मी आलोय, तू सुसाट गेली.
हे बोले, मी म्हणू का झाला कॅमेरा गाडी चालू करायला सांगले मला.
बोल बोल काहीतरी, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. गाईज हिला या महिन्याचा पेमेंट ना आला, आज व्हायरल करा.
गाईज
चल बाहेर चालले, मस्त चालू.
नाही, मला आला बाबा पेमेंट.
आई उभा राहा. धावा.
आईला
हा बस.
सोनच ना तू सोन आता कर.
मोबाईल मागे. एक मिनिट.
एक साथ, 1, 2, 3, स्टार्ट. काय 1, 2, 3, स्टार्ट.
सगळ्यांचा मस्त नुसतं फोटोशूटच चालू आहे. इकडे बघा, इकडे रोशन फोटोशूट करतोय ना, खूप आवाज आहे. मगाचपासून आम्ही सगळीजण बसलेली आहेत जेवायला, तर आम्ही नंतर थोड्या वेळात बसणार आहेत. आणि इकडे पूजा सुद्धा बसलेली आहे मस्त शांत.
लाईट कशी असते.
गाय प्रियाला लगेच हसायला येते ना प्रिया.
अरे नाही ती करते.
यांचे मस्त आम्ही स्टेजवर चाललेलो आहेत ओटी भरण्यासाठी. हे बघा, पूजाने सगळं सामान घेतलेलं आहे. पहिला म्हणजे
हा ना, माझा ब्लॉग काही शूट झालेला नाही, मी ब्लॉग शूट करा केला नाही माझा.
हा पूजाने काय हे ब्लॉग शूट नाही केला, मी चालू केलेलं आहे.
सगळ्यांचं चालू असल्यावर मग कशाला शूट करायचं?
हो ना, चल नंतर नंतर
हॅलो
सगळी जेवायला बसलेली आहेत. जेवण चालू आहे. दे पूजा, ये दे इकडे, दे माई जवळ दे.
एक मिनिट.
आई जवळ गेली.
वहिनी, थोडं इकडे हो आता. इकडे बघा तुम्ही लावताना. हा बस. हा बस, आता इकडे इकडे बघा, इकडे इकडे.
दीड दिवस झाले. लायसन आहे का दिली?
तुझी मम्मी जी बघ तिकडे.
घे भाऊ. मग आई ती चालेल ना नाही. थांब पकडा यावर.
इकडे बघा.
मम्मीकडे बघा.
काढ
नाव दे लिहितो असं कर तू. नाव नाव लिहितो. आई, नाव सांगा.
रामूबाई.
हा.
रामूबाई तुकाराम म्हात्रे.
रामबाई. आज तुझे फोटो काढायचे. हे मोबाईल किती जा.
मी एवढं कसं समजलो रे यार.
काही चला, आता आम्ही जेवून घेतो.
आम्ही घेऊन जेवून घेतो.
मला बी टाक ग वाटी.
किती घ्यायची वाटे
खूप छान छान जेवायला पाहिजे ते आहे.
घ्यायचं ना?
घे ना, आपल्याला दोन दोन तीन तीन वाटे घे, भरपूर आहे, घे.
हो का? हे चौऱ्या नको जा.
मग मी चार वाटे घेतो बस, जास्त नको काही. थोडा थोडा फक्त टेस्ट करायला, म्हणजे काय काय मस्त लागतंय ते.
कांदा घे.
पूजा मला देणार आहे अर्धी भाकर बस, जास्त नको.
हा, ते वापस घ्या. पण अर्धी घे.
चला, थोडा थोडा नॉर्मल एकदम बस.
हम्म. अजून एक टाक ना पीस बाबू.
सगळा इथं नॉनव्हेज आहे सगळा. इकडं नॉनव्हेज आहे, तिकडे व्हेज आहे. हा नॉनव्हेज आहे, मुंडे आहे, मटण आहे, कोलंबी. टाका, थोडी टाका बस, जास्त नको. पॉपलेट बस मला, बस नको, बस झाला. ही बिर्याणी काहीच मस्त की बिर्याणी आहे, बिर्याणी खायला या तुम्ही. आता खाऊन खाऊन बघणार आहे कशी झाली टेस्ट. अजून टाक, मला टाक.
पाहिजे तुला? एक पाहिजे का दोन?
दोन टाक, ते मस्त लागतात. ते बी टाक गोल गोलवाले.
दोन पाहिजे का? मी दोन घेतो.
आता ते काय आहे? गोड घे गोड. हे काय आहे?
एक वाटी कमी करायला लागेल.
ही वाटी काढा.
हा म्हणजे मी
इथं माझी जीविका घेत घेत आली. हे काय आहे? मग सगळं इथं व्हेज आहे. इतकं कोण खाणार आहे? बस झालं आम्हाला, आम्ही नॉनव्हेजच घेतलेलं आहे जास्त. चल पूजा आतमध्ये चल.
कुठे घरात?
मग आम्ही घरात गाईज, आम्ही घरात आलेलो आहे जेवासाठी. आणि इकडे पाहुणे सुद्धा बसलेले आहेत. काजल बसली आमची. नको गाईज, चला माझं तर जेवण झालेलं आहे. इथं आमच्या आई बसली जेवायला. वाजलेत बघा इथं 3 वाजलेले आहेत गडेलामध्ये. सगळीजण आता जेवायला बसली आहेत. माझं तर जेवण झालं आणि पूजा तर अजूनपर्यंत जेवतोय. पटापट जेव बाय, जेवून घे पटापट.
फोटो काढ एक, आडवा एक काढ आणि एक सीधा काढ.
ए थांब ग मोठी आत्या.
आडवा पण काढ आणि सीधा पण काढ फोटो.
हा तू ऑर्डरच दे.
बरोबर.
मोठी आत्या उलटा केला तर काय
अरे फोटो काढ बोललो.
आत्या होणार. सॉरी बोल.
सॉरी.
हे आजी होणार. उभा काढू का?
हे उभा एक दोन काढ, अर्धे एक थंबील लावायला काढ एक दोन.
आईला पण घ्या ना. ए बाबाचं कुठे चालत?
आईला वापस घ्याव. हे काढ.
ए अच्छा देखो इधर, नहीं फोटो खराब हो जाएगा.
चल तिकडे काका काकू
कॅमेरा
ए इकडे बघा, ए इकडे बघा.
हा नंतर नंतर यांचं उद्या.
काका होणार.
ए मम्मी
अजून नाही का आवरत होत का? अजून कुठे गेलं? रास होत
काय
तू नानी घे ना.
हे का नाणी होणार <laughs> घ्यायचे ना तर.
पहिले वाच. नाही तर असेल नाना. ए, मम्मी तिथे एक आहे ती आणलं. मम्मी असं पुढं कर. ये काढ चल. असं होणार मी.
शाबास. आडवा काढ, आडवा.
गाईज खूप छान छान वहिनीने सगळ्या प्लेटी आता घेतलेल्या आहेत. वहिनीच्या आवडतीच्या वहिनी घेते.
गाईज चला, वहिनी आता निघालेली आहे घरी जायला. निघली, त्यांची गाडी सुद्धा आलेली आहे. चला सोडवाला. ये चल पूजा, ये चल, चल या.
अजून पुढे जा व्हिडिओ गळाला.
चला, वहिनी गेलेली आहे आणि ही बघा कशी बसली. बांधा बंगला किती पसारा आता. आणि यांचं बघा काय चाललंय, डॉल मधले चॉकलेट काढतात.
लगेच निघाल.
काही सगळं खोललेलं आहे सगळं.
अरे याच्यावर वरती ठेव, टेजवर ठेव.